सचिन तेंडुलकरचा अंगरक्षक प्रकाश कापडे यांनी ऑनलाईन रमीच्या व्यसनातून आत्महत्या केल्यानंतर बच्चू कडू यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. शिवाय सचिननं भा भारत सरकारनं दिलेला भारतरत्न पुरस्कार परत करावा अशी मागणी देखील बच्चू कडू यांनी केली आहे. बच्चू कडू म्हणाले की रमीच्या व्यसनातून आत्महत्या अतिशय खेदजनक आणि संताप आणणारी गोष्ट आहे. जो अंगरक्षक सचिन तेंडुलकरचा जीव वाचण्यासाठी काम करतो त्या अंगरक्षकावर सचिन तेंडुलकरच्या जाहिरातीमुळं आत्महत्या करायची वेळ आली असेल तर ही जबाबदारी सचिन तेंडुलकरनं स्वीकारली पाहिजे. ज्या सचिन तेंडुलकरला आम्ही भारतरत्न म्हणून स्वीकारलं त्याच्या ऑनलाईन रमीच्या जाहिरातीमुळेच त्याचा अंगरक्षक आत्महत्या करत असेल तर त्याचा आम्ही निषेध करतो. त्यामुळे सचिन तेंडुलकरनं ऑनलाईन रमीची ती जाहिरात सोडली पाहिजे, नाहीतर भारतरत्न पुरस्कार परत केला पाहिजे. अन्यथा सहा जूनला शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाच्या दिवशीच त्याच्या घरासमोर त्याचा पुतळा जाळून आंदोलन करू असा इशारा बच्चू कडू यांनी दिला. तर यावेळी बच्चू कडू यांनी लोकसभा निवडणुकीवर भाष्य केलं. ते म्हणाले की ही लोकसभा निवडणूक धर्मयुद्ध म्हणून समोर येत आहे. जातीपातीच्या राजकारणाला मोठं उत्तेजन मिळालंय. या निवडणुकीत जातीचे व धर्माचे गणित मांडण्याचा प्रयत्न काँग्रेस आणि भाजपाकडून झाला आहे. ही निवडणूक मूळ मुद्द्यांपासून फार दूर गेली आहे. मुंबईमध्ये रोज सहा लाख लोक फुटपाथवर झोपतात आणि दुसरीकडे सहा हजार एकर जमीन सहा कुटुंबाजवळ आहे. हाही मुद्दा निवडणुकीच्या दरम्यान यायला पाहिजे होता, पण तो आला नाही. या संदर्भात आम्ही जून महिन्यात गोदरेजच्या मैदानात जी तीन हजार एकर जमीन गोदरेज कंपनी कंपनीला इंग्रजांनी दिली ती त्यांनी सरकार दरबारी जमा करावी, नाहीतर जे लोक बेघर आहेत त्यांच्या हवाली आम्ही ती जमीन करणार असल्याचं बच्चू कडूंनी सांगितलं. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.